मी गाड्यांचे व्हिडिओ काढत होतो, हे पाहून आमचे घरचे मला म्हणले, अरे रावणाची लंका सोन्याची होती तरी त्यांनी कधी व्हिडिओ काढला नाही आणि तुला तर रुपड्या कमायची अक्कल नाही, पण तरी तो सकाळ धरून 10-12 इंस्टाग्रामवर त्या गाड्यांच्या स्टोऱ्या ठेवल्यात, ते सगळं बंद करून पाया पडून ये. मग मी डायरेक्ट पाया पडायला गेलो, डायरेक्ट विषय पंपात करून टाकला भैया. पाया पडा तो आशिर्वाद द्या, लग्न होईल लवकर.
लवकरात लवकर.
लग्न व्हावं, आशिर्वाद द्या असा. तर जय श्रीराम पाहुणे मंडळी, मी Vikya-vlogger आणि आजच्या नवीन ब्लॉग मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आता या सशीवाडीतले कार्यकर्ते काय म्हणते ते ऐका. काय गाडी चालू?
ट्रिपल एक्का घोडा आहे बाई तो. घोडा नाही, हत्ती तो, हत्ती.
नात करते काय?
टॉपचा.
गोविंदांना मोकाटी इमामपूरचे अध्यक्ष. नात करते काय, यावं लागतंय सशीवाडी.
विषय पंपात झालाय आता.
फुल गेला रे सशीवाडीचा होऊन. इथं जायची इच्छा आहे मला, एक दिवस लवकर जावं लागेल इथं. बाई, इथं गावाला आलाय तो बाई. आम्ही बंटी शेटच्या मामाचं मशन पूजून डायरेक्ट सशीवाडीच्या महादेवांचं दर्शन करायला आलतो ना. आता काही असू नसू पण सशीवाडीच्या महादेवांवर मला लय विश्वास आहे, त्याच्यामुळे मी सशीवाडीला गेलो, फिक्स पाया पडायला जात असतो. आणि इथं गेलो ना फक्त शांत आवाज ऐकायची, इथं असा भारी आवाज येतो ना, पाणी आणि पक्षी वाढला येत. आम्ही नंतर सिनेमॅटिक काढत होतो गाडीचा आणि तेवढ्यात तिथं मला एक पाहुणे भेटले आणि ते पाहुणे का म्हणते ते ऐका.
मी म्हणलं, महादेवाला तुम्ही विषय पंपात आहे काय तुमचा आज?
हा मग विषय पंपती डायरेक्ट. आता नाही नाद राहिला भैया. होय. आता नाही नाद राहिला भैया. विषय का तिथं काही आपण जो डायलॉग बोलतो ना एकदा ब्लॉग मध्ये भैया, ते व्हायरलच होऊन जातो, विषय येत नाही. डायरेक्ट बंटी शर्ट ट्रिपल एक्का काढला, सिनेमॅटिक काढत होतो आम्ही, कशी वाकडी तिकडे धुमचित होतो. आमच्यात काय कोणाला सिनेमॅटिक एवढी येत नाही, पण म्हणलं चला जसं येईन तसा करू ट्राय नाही का. सिनेमॅटिक काढले गाडीची, एकदम घरी आलो, डायरेक्ट ताप विपार रेडी करून घेतला भैया. विषय येत नाही, विषय डायरेक्ट पंप दे. कसा आहे आपला तापा 9004 नाद करीत हो काय, विषय डायरेक्ट पंप दे भैया. तापा पुजून घेतला ना, आमच्या घरचे मला म्हणले लय स्टोऱ्या काढल्या तुझ्या, आता पाया पडून ये. पाया पडायला गेलो, मग काय आमच्या माऊलीला म्हणलं पाया पडतो पण लग्न होईना असा आशिर्वाद द्या. आता माऊलीन मी फार जोडीदार नाही, त्याच्यामुळे माऊलीची चेष्टा केली. नंतर आमचे कार्यकर्ते आले नाही का ट्रिपल एक्का पुजायला, आणि त्यांना काय म्हणलं ऐका तुम्ही. हो, happy Diwali.
Happy Diwali. Same.
Happy Diwali. हे म्हणले तू नेमकं संध्याकाळच्या टायमाला भंड झाला काय? म्हणलं तसा विषय नाही, मा तोंडे मी तुम्हाला हॅपी दिवाळी नाही, तुम्हाला हॅपी बैल पोळा म्हणू शकताय, कारण की मा विषय डायरेक्ट पंपात आहे.